आमदार vilaslange आज अजित पवारांच्या बैठकीला उपस्थित असल्याचं सध्या समजतंय. vilaslange शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याच्या चर्चा खरं तर होत्या. पिंपरी चिंचवडमधील नाराज नेते अजितदादांच्या बैठकीत सध्या दिसत आहेत. काल काही नगरसेवकांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेला होता. कालच्या धक्क्यानंतर आज अजित पवारांची नाराज कार्यकर्त्यांसोबत बैठक सुरू असल्याचं सध्या समजतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. खरं तर vilaslange हे शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा होती, मात्र आज ते अजित पवार यांच्या बैठकीला उपस्थित दिसत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, खरं तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर कालच चर्चा रंगलेली होती की vilaslange हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश करणार, मात्र आज ते अजित पवार यांच्या बैठकीला उपस्थित दिसत आहेत.
नक्कीच हा खरं तर शरद पवार गटाला धक्का मानला जातोय. मात्र नेमके ते vilaslange अजित पवारांच्या बैठकीला का आले हाही प्रश्न आहे, कारण अजित पवारांना धक्का देण्यात विलास लांडेंचा हात आहे आणि तेच राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा कालपर्यंत होती. 20 जुलैला जी मेळावा आहे त्याच्यात सुद्धा त्यांचा प्रवेश होऊ शकतो अशी सुद्धा चर्चा आहे. मात्र आज अचानक ते सकाळी vilaslange जे आहेत ते अजित पवारांनी बोलवलेल्या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत. नाराज नेत्यांची जी मनधरणी आहे ती अजित पवारांकडून सुरू करण्यात आली आहे का हाही प्रश्न आहे, कारण काल जे नगरसेवक उपस्थित होते त्यांनी सांगितले की vilaslange यांचा आशीर्वाद आमच्या मागे आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हा सगळा पक्ष प्रवेश केलेला आहे. त्यामुळे vilaslange आज अचानक अजित पवार यांच्या भेटीला आल्याने वेगवेगळ्या राजकीय चर्चांना उधाण आले.
हो.
विलास लांडेंना काही अजित पवार शब्द देतात का, काही आमदारकीचे वचन देतात का, हेही पाहावं लागेल. याची सगळी चर्चा जी आहे ते अजित पवार आता बैठक घेऊन करत आहेत, सगळ्या नगरसेवकाशी बोलत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे डॅमेज कंट्रोल झाले ते सावरण्याचा प्रयत्न होतोय. त्यात आश्चर्य म्हणजे राजकीय चर्चा होणारी गोष्ट हीच आहे की vilaslange आज अजित पवारांकडे उपस्थित झालेले आहेत.
हो हो नक्कीच बालाजी, आजच्या बैठकीत नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुढच्या.